मग बॉस, आपली नोकरी पक्की आहे ना?
तू सध्या ट्रायल बेसवर आहे.
हा.
तुझं मला जर काम पसंत आलं तर तू नोकरीवर.
मग बॉस, काय काय करावं लागेल मला?
मी BREKUP BHAIचा असिस्टंट होतो, आजपासून तू माझा असिस्टंट.
हो ना.
मग छोटे मोठे काम करावं लागेल तुला.
हो बॉस, मग काही दोन्ही द्या लागेल तुमची.
अबे हा माझा पर्सनल हात आहे, धुतो मी.
Run.
झाला का ऑटोचा धुवा काढलं?
तुझ्या बापाच्या पैशाने पिऊन राहिलो का बिड्या मी?
मय किस्मत फुटलं का तुम्ही मय बाप निघाले. जा तर तुमच्या लाडाचा पोरगा पोरीच्या संडासात सापडला. मी त्या वयाचं होतो ना तर मग दोनदा कमळलं तोडलं होतं. आता जा बरं तोडा बरं त्याचं कमळलं.
तुझ्या कमळलं तोडलं तो वेळ अलग होता. आज जर मी त्याले माराले गेलो तर तो मय कमळलं तोडते. आणि ह्या वयात काही मले मार खाचा नाही आहे. तू तुझ्या कामाशी काम ठेव, नाही लोक समोर नंग करून मारन. चालला एवढ्याशा गोष्टीसाठी फाशी घेता काय?
तुमच्या दोघे बापले सारखा बेश्रम नाही आहे मी. एक गेला पोरीच्या मांग आणि एक गेला बिडीच्या मांग. तुमच्या ते ढोरू उपाशी काय मी? चारा आणायला चाललो मी, फाशी घ्यायला चालले.
हॅलो.
हॅलो, कोण होय?
हा, BREKUP BHAI चा असिस्टंट बोलतो.
तू एका दिवसभर हागणं मुतणं चलन काय?
तुम्हाला कसं माहिती मी तर हागणं मुतणं करून आलो म्हणून?
नाही तर तुला कामच कोणते हाय, दिवसभर खाणं म्हशीसारखं हागणं. म्या जे काम दिलं होतं ते का झालं नाही?
नाही झालं तर?
नाही तर मी त्या खानदानीतला हो ज्या खानदानीत लोकांना वाघ फाळला होता, तसाच मी तुले फाळून टाकन. चल हे फोन.
ओ बॉस, प्रेशर नाही आलं काय?
उठ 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 लवकर.
अरे हात तर धुवा ते.
अबे ह्या हातानं खा लागते, हातानं थोडी खा लागते, असंच ते हाय.
अरे कोण आहे टेन्शन देता?
अबे आम्ही एक काम घेतलं होतं, पण राजा BREKUP BHAI की नाही तीन दिवसापासून दारू पिऊन कुठं लापता आहे काहीच माहित नाही.
हा.
पार्टीचा फोनवर फोन येऊन आला, ते म्हणते जर त्यामुळे काम नाही केलं तर फाडून टाकीन म्हणते. सांग राजा आता कसं करा? असं असते काय? रणभूमीत आल्यावर योद्धानं पुरं लढलंच पाहिजे.
मिट्टी में गिरे पाव के लिए तुम इतना तड़प रही हो तो तुम्हारी मजबूरी मैं समझता हूं. स्वार्थ के पीछे भागने वाली ये दुनिया किसी के लिए भी नहीं रुकती, हमें खुद रोकना पड़ता है. इन लोगों के बारे में मत सोचो, कोई तुमसे ज्यादा ताकतवर नहीं. इस दुनिया में सबसे बड़ा योद्धा मां होती है.
का रे, काही एकटाच असा गावात हाय का याच्यासारखे अजून कोणी हाय?
मला माहित आहे का?
मेरे बाप से ही नहीं हुआ तो मेरे बाप की कसम किसी से भी नहीं होगा. One and only piece.
कोण तुझ्या बापाचं नाही का?
अबे मी माझ्या बापाचाच होय. आमच्या ह्याच्यात बापाला काका म्हणते.
मग काकाले काय म्हणते?
अभि त्याच्या वय नको लागू. की जे पिक्चर पाहिले गेलता, येता येता शिडीवर पडला, डोक्याला लागलं त्याच्या, त्याची सोयी केजीएफ वर झटकल्या. पण त्या पिक्चरात काम करायला लय मन आहे.
म्हणजे आले पिक्चरचा किडा बसला आहे.
हा.
एक काम करता का मग आपल्यासाठी?
सांग ना तू.
हे का मापाशी एक मस्त प्लॅन आहे.
हा. हा, सांग ना.
ब्रेकअप भाई काही आहे नाही, नाहीतरी याले पिक्चरचा किडा आहे.
हा.
मग याला आपण ब्रेकअप भाई बनवून देऊ. तू एक काम कर, याला आता तू बाटलीत कसा उतरवतो ते तू पाय.
हम्म.
हम्म?
तू मला सोडून दे ना. जमलं हो तुमचं, नशीब फुटलं तुमचं. हे डायरेक्टर साहेब आहे, मोठे पिक्चर घालून आले, तुम्ही पसंत आले तेले. आहे ना डायरेक्टर साहेब?
तसा पोरगा गिरगा बरा आहे, आपल्या पुढच्या पिक्चरात घेऊन घेऊ.
हा, जमते ना.
तर कुठं हा?
मला राम
ए, उठ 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 उठ.
काय?
मग इच्छा नाही का लय ऍक्टिंग करायची.
ते हाईट बॉडी शकल सुरत तर तुझी चांगली आहे. आपला रोल आहे एक डॉनचा. मी तुला ते सिच्युएशन देतो, तर तू उद्या सात वाजता येऊन ते करू शकशील का?
हो हो हो.
एक काम कर, गावात उद्या चांगले कपडे घालून गावात येतो. उद्या तुझ्या शॉर्ट समजवतो आणि तू सिलेक्ट पिक्चरात. ठीक आहे?
पक्का.
पक्क जमलं, बकरा फसला.
हा.
आता आपलं काम होऊन जाते.
बाप्पा एक नंबर.
ब्रेकअप भाई.
घे गौ माता, खाय बिचारे जराशी मा लेकरले सद्बुद्धी दे बिचारे, सुधरले पाहिजे.
अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे.
आला का गावावर उठून? कामधंदे तर आहेच नाही काही.
आई, त्या नवऱ्याला सांगता का घरात पाय टाकला नाही तर कटकट लावली मामांग.
हे ना तुमच्या लाडाचा पोरगा पोरीच्या संडासात सापडला ना. त्या जागी मी राहिलो असतो ना, दोन मारले असते मला.
अबे तू दत्तक घेतला हाय.
अबे त्यासारखे सगळे पोरं नालायक निघाले, तर माझ्यासारख्या सज्जनाले दत्तक घ्यास लागलं.
अय चल निघ, चल तुझे काम कर.
अबे जरासा सुधरणा, लोकांचे लेकरं कसे शाळेत जाते, कामधंदे करते. हा जराशी दिमागात येत नाही का तुया? जराशी अक्कल नाही का बे तुले?
अरे मा घरी कीर्तन झालाय. अरे अरे
बाबा आले रे घरी.
अबे मा बापच मला ज्ञान शिकवायला.
ज्या पायानं आला त्याच पायानं वापस चालला जाय.
असे बाप आहे हो, एक पोरग सुधरत नाही तुमच्या इकून.
अबे बाप बाप होता है, बेटा बेटा होता है. त्याचंही लावलाय मी कनेक्शन. उद्या BREKUP BHAI येऊन राहिला, त्याचाही ताल लावलाय म्या. जे काही करन BREKUP भाईच करन आता त्याच.
मारा रे याले.
ओ काय मारलं हे न.
बाबू लागलं गिगलं का रे? ओय आता का मा पोराले मारलं तर साले एका एकाचे तुकडेच करून टाकन.
हे मस्त आहे, तुम्हीच बोलात जा आणि लाता मारत जा. तुमच्या चक्रात BREKUP BHAI. ओ BREKUP BHAI,
अबे ओय, तूच सांगतो तुझ्या पोराले सुधराले, तूच राजा आम्हाला मारून राहिला. आमचा तरीकाच असा आहे. ओय याले सोड, पहिले मार पहिले.
अबे ह्या होय का तो पोरगा?
या BREKUP BHAI होय का मग?
ह्या होय तो आमच्या घरातला सत्यानाशी.
BREKUP BHAI होय काय? हो BREKUP BHAI कुठं आहे?
तुम्ही प्लॅस्टिक सर्जरी नाव ऐकलं काय?
नाही.
अरे तर भाऊची आहे की नाही चार दिवसा पहिले प्लॅस्टिक सर्जरी.
चुप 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 चुप. मला इथं काम करायसाठी बोलावलं का मावर आत्मचरित्र लिहायसाठी बोलावलं? माणूस त्याच्या नावाने ओळखला नाही जात, त्याच्या कामाने ओळखल्या जाते. पार्सल कुठे आहे पार्सल?
हो, काही नको बोलू, बॉडी फक्त दाखवासाठी नाही बनवली आहे.
जा रे तुम्ही, पाहतो मी आता याला. धमकी देऊन आला का? तुला माहित नाही मी कोण आहे? ब्रेकअप बाय आहे, ब्रेकअप बाय, ब्रेकअप बाय नाही का, एक ब्रँड आहे, ब्रँड. हत्तीसारखं साम्राज्य आहे, तू मुंगीसारखा.
अबे ओय, मुंगीच्या बी मनात आलं ना ते हत्तीपासून तांडव करू शकते. त्यामुळे बॅकग्राऊंड पाहिलाय का?
बॅकग्राऊंड पाहून आलो.
बे ओय, माझ्या कधी मनात आला ना ते साम्राज्य एका मिनिटात मिटू शकतो, राती कटोरा देऊ शकतो. पण अफसोस, तुला कोणी जीत नाही देणार.
का बे, तू जेवढं ऐकलं होतं त्याच्यापेक्षा भारी निघाला. परत जाऊ दे, त्या पोरीला सोडतं का नाही सोडत?
तुले मायापासून अलग करायचं असन तर पहिले मला मार.
जशी तुझी इच्छा. होय, इकडे ये.
बोला ब्रेकअप भाऊ.
यो गमीलान.
रमीलाचं काय करता तुम्ही?
तू पहिले गमीलान.
नाही नाही नाही, पहिले सांगा.
पंक्चरचं दुकान लावतो इथं.
पण आमच्या का सायकल आहे तर नाही आहे हो.
तू जात का नाही तर जाऊ करताय गमीलान.
घ्या ब्रेकअप भाऊ.
सोडतं काय? आखरी विचारून आलो, सोडतं काय?
ए, आम्हाला फक्त मोठं लागतो.
बरं बरं, मी मरण पण तिथल्या नाही सोडत. घे ना बाबू, सोडत नाही. हम्म. हा? घे ना.
ते का करून आला मार खाला काय तू?
काय करू राहिला तू? मी कॅरेक्टरच्यात घुसलो होतो ना.
अबे तो का मेला तर त्याचा बाप जेलात घुसून देईन. चल लवकर बाबा.
चल अबे, चल ना बे, मी अटकलो ना.
अबे चल ना.
सोड रे, अबे सोड ना. अबे म्या काही नाही केलं ना.
क्षमा प्रभू, क्षमा, क्षमा.
अबे लेका, ते ऐकून ते एक साक्षी सांभाळल्याने गेली. आता का क्षमाचा परवाना बनता काय? सुधर ना.
अरे प्रभू, क्षमा म्हणजे माफी.
अरे बेटा,
अरे पिताश्री, माफी, पिताश्री माफी. पिताश्री, मायापासून घोर अनर्थ झाला. आजपासून मी तुमचा आज्ञाकारी पुत्र बनणार.
शाबाश बेटा शाबाश, जाय जेवण कर.
अबे
वा राजू वा, माना लागन तुम्ही मा कुत्र्याले पुत्र बनवून टाकलं.
हा, तर आमचं कामच तसं आहे.
वा.
आम्ही जे काम हातात घेतलं ना तर पुरच करतो.
आमा, आज मा पोराची किंमत वाढली. पाचशे रुपये नाही, हे पंचवीस हजार आहे. जा आणि चांगला धंदा चालू द्या तुमचा.
डायरेक्टर साहेब, कशी वाटली मग ऍक्टिंग?
वीस रुपये दे.
या आता आहे ना मी.
हे झाले पंचवीस. हा, काय म्हणतो?
कशी वाटली म्हणलं ऍक्टिंग?
मला काय विचारत, येईन व्हिडिओ पाहिला येईल विचार.
मला जर ह्या व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि कसा वाटला तर कमेंट करा.
आणि तुम्हाला जर या पुढच्या व्हिडिओत पाहिजे असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा
घंटी राहिली ना.
आणि घंटीला दाबून ऑलवर सिलेक्ट करा. गावातल्या तमाशेचा सोळावा भाग लवकरच येणार आहे. धन्यवाद.